12मधली ब आहेत. केदार सर इथे आहेत, त्यांची सुद्धा आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने मतदार इथे बसलेले आहेत, काही स्वयंसेवक इथे बसलेले आहेत. तर काय काय एकंदरीत सकाळपासूनची परिस्थिती कशी आहे आणि एकंदरीत आतापर्यंत मतदान किती झालं असावं?
प्रभाग क्रमांक 12 हा सर्व प्रभागामधील छोटा प्रभाग आहे. 1556 फक्त मतदार आहेत आणि अर्धा सुशिक्षित अर्धा लोकमान्य पाडा आहे, पण 90% सुशिक्षित एरिया आहे. मतदानामध्ये उत्साह आहे आणि ह्या प्रभागात दरवेळेलाच 80 टक्क्याच्या वरती, 80 टक्क्याच्या वरती मतदान होत असतं.
जरा पुढे जाऊ आपण.
साधारणपणे मयत वगैरे 50-55 सोडले तर 1500 ते 80% मतदान आपल्याला दिसेल. 1100-1200च्या आसपास मतदान होईल.
बाकी इतर ठिकाणी कशी परिस्थिती आहे साधारण काय?
इतर ठिकाणी ओव्हरऑल पालघरचं बघितलं तर 70 प्लस, 70 टक्क्यापेक्षा जास्त मतदान होईल, कारण की उत्साह आहे. मध्ये 1.5-2 वर्ष प्रशासक होता, त्याच्यामुळे आता लोकांना त्यांनी निवडलेला नगराध्यक्ष आणि नगरसेवकांकडनं कामं करून घ्यायचे आहेत.
हां. काल शेवटचा प्रचार 10 वाजेपर्यंत होता. सकाळी 7 वाजता मतदान होता. म्हणजे निवडणुकीच्या कारकिर्दीत पहिल्यांदा अशी घटना आहे की तो खंड न ठेवता डायरेक्ट ठेवला होता.
मी 1995 पासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवतो आहे. ग्रामपंचायतीत असतो, जिल्हा परिषद, आमदार, खासदार.
हं,
पण पहिल्यांदा मी हा नियम बघितला. म्हणजे असं लिहिलेलं असतं की स्थानिक स्वराज्य संस्था मतदान संपण्याच्या आधी 36 तास, लोकसभा विधानसभा मतदान संपण्याच्या आधी 48.
हं, हं,
म्हणजे कालपर्यंत प्रचार ठेवणं माझ्या मते अपक्षांना चिन्ह उशिरा दिल्यामुळे त्यांनी ती मुदत वाढवून दिली असेल.
हं. आणि आता पुन्हा अशी गडबड आहे की जो उत्साह होता मतदारांचा असेल आणि उमेदवारांचा पण, आणि त्याचं निकाल जे आहे ते 21 तारखेला नेऊन ठेवलेलं आहे.
त्याच्यामुळे माझ्या सगट उमेदवार, उमेदवारांचे कार्यकर्ते नर्वस झालो आम्ही. कारण की कसं इन्स्टंट नगरपालिकेचे दरवर्षी आपण म्हणतो आज झालं की उद्या, तर 20 दिवस वाट बघावी लागणार आणि मग लोकांच्या मनात शंका कुशंका यायला सुरुवात होतील की बाबा 20 दिवस हे पेट्या ठेवतात, काय करणार नाहीत ना त्या पेट्यांचं.
अच्छा. हं, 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 हं.
तर आता ही चर्चा म्हणजे चर्चा म्हणण्यापेक्षा एक रुमर जोरात चालू होईल. आणि सध्या वोट चोरी, EVM hacking असं अख्ख्या भारतात चाललंय, तर पालघरला पण ती चर्चा चालू होण्याची शक्यता आहे. उद्याच झालं असतं तर बरं झालं असतं. 20 तारखेपर्यंत त्यांनी ठेवलं हे काय योग्य नाही.
बहुतेक ठिकाणी हे झालेलं आहे आणि याचा प्रतिसाद मतदारासह उमेदवारावर पण आणि कार्यकर्त्यांवरती आनंदावरती विरजण आहे असं म्हणावं लागेल.
विरजण आहे हो, करेक्ट.
आपण 12 नंबरमध्येही सरांची प्रतिक्रिया पाहिलेली आहे. आपण पुढे सुद्धा अनेकांच्या प्रतिक्रिया लाईव्ह जनतेच्या वालीमध्ये पाहणार आहोत.
Thank you.